Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
युवकावर खूनी हल्ला, दोघे शिवाजीनगर पोलीसांच्या ताब्यात. मद्यपान करण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून कोयत्याने हल्ला करत एकास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नदीवेस नाका परिसरात घडली. या घटनेत आकाश राजू सासने, वय 24, राहणार नदीवेस नाका हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील एकासह दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: नदीवेस नाका परिसरात आकाश सासने व मुजावरपट्टीतील अकीब इम्रान मुल्ला व शोएब इम्रान मुल्ला हे वास्तव्यास आहेत. मद्यपान करण्यावरून 4 दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाला होता. त्याच कारणातून रविवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा सासने आणि मुल्ला यांच्यात वाद झाला. यावेळी अकीब आणि इम्रान या दोघांनी शिवीगाळ करत सासने याच्या हातावर, डोक्यात, पाठीवर कोयत्याने वार केले. जखमी सासने याचा आरडाओरडा ऐकून भागातील नागरिक जमले. हल्ल्यात सासने याची दोन बोटं तुटल्याचे व तो रक्तबंबाळ झाल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी तातडीने पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता गावभाग आणि शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. त्यांच्यात पोलीस ठाण्याच्या हद्दीचा मुद्दा उपस्थित झाल्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत होता. अखेर जखमी आकाश सासने याला इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्याने सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंके, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी भेट देऊन माहिती घेतली आणि तपासाबाबत सूचना केल्या. या प्रकरणी गजानन राजू सासने याच्या फिर्यादीनुसार अकीब मुल्ला आणि शोएब मुल्ला या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.